मुलांच्या आरोग्यासाठी अगदी उत्तम अशी रेसिपी ती म्हणजे शेंगदाण्याचे लाडू. महागडे ड्रायफ्रूट्स वापरण्याची गरज नाही किंवा काहीही महागडी वस्तू वापरण्याची गरज नाही, तरी देखील मुलांच्या आरोग्यासाठी अत्यंत परिपूर्ण असे हे गूळ शेंगदाण्याचे लाडू ना खूप भारी आहेत. कोणत्याही ऋतूमध्ये तुम्ही लहान मुलांना देऊ शकता. बरं, आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही मुलांना सकाळच्या वेळेस एक लाडू जर दिला ना तर मुलांना दिवसभर एनर्जेटिक फील होणार. यासाठी हे लाडू खूप उपयुक्त आहेत. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, ज्येष्ठांसाठी, सगळ्यांसाठीच अगदी उत्तम हे लाडू आहेत. चवीला खूप छान, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, चवीला इतके सुंदर होतात ना, तर याची रेसिपीसुद्धा अत्यंत सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेली, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायचे. तर इथं मी अर्धा किलोचं शेंगदाण्याचं पॅकेट घेतलेले. शेंगदाणे हे चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, खूप जुने शेंगदाणे घ्यायचे नाहीत. आता इथं एक शेंगदाण्याचं पॅकेट घेतलेले आणि हे आपल्याला मस्त असं त्याचे शेंगदाणे जे काही खराब शेंगदाणे असले तर ते काढून टाकायचे. जर चांगल्या क्वालिटीचे जर शेंगदाणे घेतले ना तर शक्यता ते आतमध्ये खराब नसतात. आणि आपण जर असे सुट्टेचे शेंगदाणे मिळतात ते जर घेतले तर शक्यता ते खवट असतात, खराब असतात, ज्यामुळे आपले लाडूसुद्धा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे शेंगदाणे व्यवस्थित साफ करून घ्यायचे, खराब शेंगदाणे असेल तर ते काढून टाकायचे. आता इथे हे शेंगदाणे स्वच्छ असे साफ केलेत. आता आपल्याला हे भाजून घ्यायचेत. आता भाजून घेताना सुद्धा मी खूपदा खूप व्हिडिओमध्ये सांगत असते की स्वयंपाक हा कधीही गॅसची फ्लेम मध्यम किंवा मीडियम ठेवून करायचा, मोठ्या गॅसवर कधीही स्वयंपाक करायचा नाही, ज्यामुळे आपल्या शरीराला सुद्धा त्याचे हानिकारक परिणाम होतात किंवा स्वयंपाकसुद्धा आपला तेवढा चविष्ट बनून तयार होत नाही. आता इथं आपल्याला शेंगदाणे भाजताना गॅस हा मध्यम ठेवून शेंगदाणे व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. शेंगदाण्याची छान अशी साल अशी चटकली पाहिजे. असे ज्यावेळेस शेंगदाणे चांगल्या पद्धतीने भाजतात ना त्यावेळेस त्यांचा असा चट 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 आवाज येतो. आणि आपण मोठ्या गॅसवरचे शेंगदाणे भाजले तर ते वरून तर करपल्यासारखे होतात, पण आतून ते शेंगदाणे कच्चे असतात, ज्यामुळे काही दिवसांनी आपले लाडू खराब होतात. आता ज्या पद्धतीने मी लाडू बनवलेत ना तर अगदी तुम्ही पंधरा वीस दिवस डब्यामध्ये ठेवून खाऊ शकता. आणि इथं मी एक स्टेप अशी सांगणार आहे ना ज्यामुळे तुमचे लाडू अगदी महिना दोन महिने म्हटलं काय सहा महिने म्हटलं तरी टिकू शकतात, जर टिप तुम्ही फॉलो केली तर. इथे बघा शेंगदाणे अत्यंत मस्त असे भाजून झालेले आहेत, आतपर्यंत हे व्यवस्थित असे भाजलेले आहेत, कारण का आपण मध्यम गॅसवर हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. खूप मोठ्या गॅसवर अजिबात आपण हे शेंगदाणे भाजलेले नाहीत. आता शेंगदाणे भाजल्याच्या नंतर सुद्धा अत्यंत असे थंड झाले पाहिजेत, अजिबात असे कोमट वगैरे नाही, व्यवस्थित असे गार करून घ्यायचे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस करायची. इथं मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथं अर्धा किलोच गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाची क्वांटिटी कमी करू शकता किंवा थोडीशी वाढवूसुद्धा शकता, पण शक्यता याचं प्रमाण जे आहे ना अगदी बरोबर निम्मं निम्मं जर ठेवलं तर लाडू खूप जास्त छान बनून तयार होतात, मस्त असे होतात. त्यामुळे शक्यता प्रमाण हे निम्मं निम्मं घ्यायचं. बरं, आता इथं गूळ हा व्यवस्थित खिसून घ्यायचा, ज्यामुळे काय होतं ना, शेंगदाणे एकदम कोरडे असतात आणि आपल्या गुळ आपल्याला लाडवाला हलकंसं मॉइश्चर हवं असतं. त्यामुळे काय करायचं ना, आपल्याला इथं गूळ पावडर न वापरता आपल्याला इथं जो अख्खा गूळ असतो ना तोच वापरायचा. ज्यावेळेस आपण खिसून घेतो त्यावेळेस त्याच्यामधलं हलकंसं मॉइश्चर निघतं, ज्यामुळे आपल्या लाडूला व्यवस्थित अशी बाइंडिंग येते. आता इथे बघा, हे शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये याला छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता इथं आपल्याला हे दाणेदार ठेवायचे नाही, अगदी असे बारीक ठेवायचे. आता जर तुम्हाला असं याचं दाणेदार असं टेक्स्चर आवडत असेल, असं दाताखाली शेंगदाण्याचे असे दाणे आलेले आवडत असतील तर तुम्ही यामधले थोडेसे शेंगदाणे काय करू शकता, असे ओबडधोबड वाटू शकता आणि बाकीचे असे व्यवस्थित वाटून घ्यायचे. व्यवस्थित जर वाटले ना तर लाडू ना खूप छान असे सॉफ्ट बनून तयार होतात. तुम्ही बघू शकता यामधलं देखील हलकंसं जे आपलं शेंगदाण्यामधलं जे तेल असतं ते हलकंसं रिलीज होतं. आता इथं आपल्याला हा जो खिसलेला गूळ आहे हा व्यवस्थित असा एकजीव करायचा आहे. आता हे शक्यता हाताने करायचं. हाताने केल्यामुळं काय होतं ना, ह्या गुळाचं हलकंसं असं मॉइश्चर बाहेर येतं आणि ज्यामुळे आपल्या लाडवांना टेस्ट छान येते. शिवाय ह्या लाडूला अशी बाइंडिंग येते, लाडू छान मिळून येतात. आता हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचं. आता दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण फिरवतो त्यावेळेस काय होतं ना, हलकंसं मिक्सरचं भांडं गरम होतं, त्यामुळे आपले लाडू छान असे मिळून येतात. आता यामध्ये मी घालत आहे साजूक तूप. आता हे मी घरी बनवलेलं तूप आहे, त्यामुळे इथं मी भरपूर वापरते. तुम्ही जर तुम्हाला खूप दिवसासाठी म्हणजे स्टोअर करायचे आहेत, कुठे लांब प्रवासामध्ये पाठवायचे आहेत, तर तुम्ही इथं तूप नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, तरीसुद्धा लाडूची टेस्ट खूप छान येते. आणि शक्यता गूळ शेंगदाणे मुलांच्या आरोग्यासाठी, मोठ्यांसाठी अतिशय उत्तम आहेत, त्यामुळे तूपसुद्धा मुलांच्या पोटामध्ये जराशा प्रमाणामध्ये गेलं पाहिजे. इतर वेळेस मुलंसुद्धा तूप खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे मुलांना तूपसुद्धा खाऊ घालू शकता. आता इथं हे बघा, व्यवस्थित असं मिश्रण आपलं तयार झालंय. याच पद्धतीने मी बाकीचं सुद्धा करून घेतलं होतं. तर तुम्ही बघितलं सुद्धा लाडू अगदी पटपट वळला जातो, अजिबात याला वेळ लागत नाही किंवा अजिबात म्हणजे असे याचं जे मिश्रण आहे हे मस्त असं व्यवस्थित परफेक्ट आहे ना, खूप असं सुकं आहे ना खूप एकदम ओलसर झाले, अगदी परफेक्ट आहे. तुपामुळं आणि गुळामुळं याला व्यवस्थित अशी बाइंडिंग आलेली आहे. आता यामध्ये असं व्यवस्थित हाताने असं हे मिक्स करून घ्यायचं.
तर तुम्हाला आपली आजची ही रेसिपी कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचे काही सजेशन असले ना ते सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमची एखादी आवडती रेसिपी असते ना ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी नक्की ट्राय करेल. आणि तुम्ही आपल्या चॅनलला आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे सुद्धा तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर चला हे लाडू वळून घेऊया. आता हे लाडू वळण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी पटपट होतात. अगदी तुम्ही दहा पंधरा मिनिटांमध्ये हे लाडू वळून घेऊ शकता. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये हा लाडू वळून तयार होतो. हे पहा, खूप वेळ लागत नाही, अगदी तुम्ही दोन्ही हाताने सुद्धा हे लाडू वळून घेतले ना तरी सुद्धा होणार आहे. हे पहा, अगदी वरून अगदी मऊसूद असा हा लाडू बनवून तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेतले होते. आता लहान मुलांसाठी जर बनवायचे असतील ना तर अगदी लिंबाच्या आकाराचे हे लाडू बनवायचे आणि सकाळच्या वेळी मुलांना हा लाडू द्यायचा, ज्यामुळे मुलांच्या शरीरातली सगळी कमतरता भरून निघते, मुलांची रक्तवाढ व्यवस्थित होते, शरीराचा विकास व्यवस्थित होतो. त्यामुळे प्रत्येक ऋतू कोणताही असू द्या, मुलांना सकाळी हे शेंगदाण्याचे लाडू अवश्य द्यायचे. सगळ्या मुलांना हे लाडू देऊ शकता. अत्यंत फायदेशीर हे लाडू आहेत आणि फक्त याला बनवायला तीनच साहित्य लागतात. तर हे लाडू तुम्ही तुमच्या मुलांना अवश्य बनवून द्या. महागडे ड्रायफ्रूट देण्यापेक्षा ना हे लाडू खरंच अत्यंत हेल्दी आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या घरातील मंडळीला खूप जास्त आवडणार आहे याची मी मात्र गॅरंटी देते, का तर आमच्या घरामध्ये हे लाडू सगळ्यांना प्रचंड आवडतात. त्यामुळे तुम्हाला मी सुद्धा हे सांगणार आहे की तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी हे लाडू एकदा नक्की बनवा. शक्यता आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना सुट्ट्या आहेत, मुलं उशिरा उठतात, जेवण वेळेवर करत नाही, नाश्ता वेळेवर करत नाही, त्यावेळेस हे लाडू तुम्ही मुलांना सकाळच्या वेळेस जर एक लाडू दिला तर मुलांना दिवसभर एनर्जी फील होणार आहे. त्यामुळे हे लाडू तुम्ही एकदा अवश्य बनवा आणि आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा अशाच एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत तुम्हीही आपली आजची रेसिपी ट्राय करा आणि मी पुन्हा अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत तुम्हाला भेटते. तोपर्यंत बाय बाय.